सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करीत लाखो भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड येथील श्री सिध्दनाथ व माता जोगेश्वरीचा रथ मिरवणुकीने श्रींच्या शाही विवाह सोहळ्याची सांगता आज सोमवार देवदिवाळी दिवशी रथोत्सवाने झाली. यंदा म्हसवडची यात्रा मोठ्या प्रमाणावर भरली होती. या झालेल्या श्रींच्या रथावर भाविकांनी उधळण केलेल्या गुलाल खोबऱ्याने संपूर्ण यात्रा परिसर गुलालमय होऊन गेला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश राज्यामधील लाखो भाविकांचे कुलदैवत असलेले म्हसवड येथील श्री सिध्दनाथ व माता जोगेश्वरीचं मंदिर माण नदीच्या काठावर आहे. 13व्या शतकात हेमाडपंथीय बांधकामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून या मंदिराची ख्याती आहे. श्री सिध्दनाथ काशी विश्वेश्वरचा अवतार संबोधला जातो. दीपावली पाडव्यास पारंपरिक पद्धतीने श्री सिध्दनाथ माता जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा उत्सवास प्रारंभ होतो. श्रींच्या उत्सव मूर्तींना हळदी लावणे, त्यानंतर तुळशी विवाहाच्या मध्यरात्री विवाह सोहळा व विवाहानंतर आज देवदिवाळीस वधूवराची वरात म्हणजेच रथ मिरवणुकीने या शाही विवाह सोहळ्याची सांगता केली जाते. सोहळ्यास लाखोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती लावली जाते. रिंगावणपेठ मैदानातून संपूर्ण नगर प्रदक्षिणेस भाविकांनी चार चाकी रथ दुपारी 2:45 वाजता ढोलाचा निनाद होताच सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषांनी सारा परिसर दुमदुमून गेला. भाविकांना जाड दोरखंडाच्या साह्याने श्रींचा रथ हाताने ओढीत मार्गस्थ केला. उपस्थित भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण केली. नारळाची तोरणे, नवसाची रंगबिरंगी निशाणे रथावर बांधण्यात भाविकांची झुंबड उडाली होती. श्रींच्या रथाचे स्वारथ्य येथील रथाचे मानकरी राजमाने परिवारातील श्रीमंत अजितराव राजमाने, श्रीमंत गणपतराव राजमाने, श्रीमंत शिवराज राजमाने, श्रीमंत प्रतापसिंह राजमाने, श्रीमंत पृथ्वीराज राजमाने, श्रीमंत तेजसिंह राजमाने, श्रीमंत दीपसिंह, श्रीमंत विश्वजित राजमाने, श्रीमंत सयाजीराजे राजमाने यांनी केले. यंदाच्या रिंगावण यात्रेचा रथमार्ग हा रथमार्गातील माणगंगा नदीपात्रात पाणी असल्यामुळे हा रथ बायपास मार्गाने नेण्यात आला. तर यात्रेत आलेल्या भाविक भक्तांना यात्रेतील भुरट्या चोरांचा सामना करावा लागल्याने यात्रेत अनेक ठिकाणी पाकिटमारीच्या घटना देखील घडल्या.
महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीच्या घटना घडल्या. यामुळे पोलिसांच्या बंदोबस्ताविषयी भाविकांच्या नाराजी व्यक्त केली जात होती. श्रींच्या रथाचे दर्शन मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे, तहसीलदार विकास आहिर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तलाठी उत्तम आकडमल, माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, विजय धट, सुरेश मेत्रे, डॉक्टर वसंत मासाळ, युवराज सूर्यवंशी, लुनेश विरकर, BM Abadgire, पालिकेचे अभियंता चैतन्य देशमाने आदींनी दर्शन घेतले.